कृष्ण हरी. 13व्या शतकाच्या सुरुवातीला महाराष्ट्रामध्ये अशी एक परंपरा, अशी एक चळवळ, अशी एक संस्कृती उभी राहिली जिचं आध्यात्मिक क्षेत्र देहू, पैठण, आळंदी असेल, पण तिचं कार्यक्षेत्र मात्र प्रत्येक माणसाचं हृदय होतं. त्या काळामध्ये वेद आणि वेदांतील रुचांना माणसाच्या ओठांचा स्पर्श होत होता, परंतु माणसाचा माणसाला होणारा स्पर्श हा विटाळ मानला जात होता. अशा वेळी माणसाच्या हृदयाला माणसाच्या हृदयाची जोड देण्याचं काम या परंपरेने केलं, या चळवळीनं केलं. या चळवळीनं एक सक्रिय सहभाग म्हणून वारी नावाचा स्वतंत्र आणि सक्रिय परिपाठ जागृत केला. त्या वारीनं, या चळवळीनं जे काही काम केलं ते एका वाक्यात सांगायचं झालं तर सत्व आणि तत्वहीन समाजामध्ये नवतत्वांची रुजवणूक करण्याचं काम केलं. याच परंपरेविषयी, या चळवळीविषयी बोलण्यासाठी मी तुमच्यासमोर उभा आहे. नमस्कार रसिक श्रोते व सुज्ञ परीक्षक, उपस्थित मान्यवर, मी प्रदीप Deepak Bankar, स्पर्धक क्रमांक कोड क्रमांक 9, SST Ayurveda महाविद्यालय संगमनेरचा विद्यार्थी आपणा सर्वांसमोर विषय मांडत आहे, गाळून या भेद प्रमाण तो वेद. जगामध्ये ज्ञानाचे अनेक दरवाजे उघडले गेले, परंतु माणसांच्या अंतर्मनामध्ये दिवा पेटवण्याचं काम फक्त आणि फक्त वेदांनी केलं. वेद हाच पहिला दीपस्तंभ होता. जरी पहिला दीपस्तंभ वेद असला तरी काळांतराने परंपरांची धूळ त्याच्यावर चढली गेली आणि हीच धूळ चढल्यामुळे प्रकाश मंदावला गेला आणि ही धूळ हाताने झटकून काढत त्या वेदांमधून वेदांतील ऋचांमधून जर माणसातील माणूस माणसाची माणसासम वागेल असा वेदांचा सार भाग काढून जर माणसाला पाजण्याचं काम ज्यांनी केलं त्या तुकोबारायांच्या पुढील दोन ओळी विषय चिंतनासाठी घेतल्या आहेत, त्या म्हणजे गाळून या भेद प्रमाण तो ऐसा वेद. म्हणजेच माणसातील जातीपातीचा, धर्माधर्मांचा, भेदाभावाचा वेदांतील आवरण जर काढलं तर तो जो उरेल शुद्ध आणि सात्विक वेद आहे तोच आम्हाला प्रमाण आहे, असं त्या काळी संत तुकोबारायांनी म्हटलं. आणि हे विधान त्या काळी वेदांवर करणं हा फार मोठा अंधारात पेटलेला, काळोखात पेटलेला दिवटाच होतं असं म्हणावं लागेल. कारण त्या काळी राजसत्ता कुणाचीही असली ना तरी धर्मसत्ता मात्र समाजातील विशिष्ट उच्चवर्णीय जाती यांचीच होती. मी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे वेद हा दीपस्तंभ पहिला होता आणि त्याप्रमाणे वेद हेच ज्ञानाचे प्रमाण मानलं जात होतं, परंतु त्या वेदांचा अर्थ लावण्याचं काम मात्र फक्त आणि फक्त समाजातील मुठभर लोकांकडेच होतं. त्यामुळे समाज हा चातुर्वर्ण्य व्यवस्थेखाली दडला जात होता. मग कर्मकांडाच्या नावाखाली बहुजन समाजाचा छळ होत होता. अशा वेळी संत तुकोबाराय उभे राहिले आणि त्यांनी ठणकावून सांगितले, वेदांचा तो अर्थ आम्हासीच ठावा, एराणी व्हावा भार माथा, एराणी व्हावा भार माथा.
असा तुकोबारायांचा अधिकार होता. ते म्हटले, वेदांचा खरा अर्थ म्हणजे माणसाला समाजामध्ये माणसा माणसातील दरी कमी करणं. पण जर हेच वेद माणसाला माणसापासून दूर करत असतील, तोडत असतील, तर ती आम्हाला अमान्य आहे. म्हणून ते म्हणतात, गाळून या भेद. असा हा भेद गाळून उरलेला जो सात्विक, शुद्ध आणि सत्य जो वेद आहे तोच आम्हाला प्रामाण्य आहे. म्हणून तुकोबारायांनी म्हटले, गाळून या भेद प्रमाण तो ऐसा वेद. श्रोते हो, आजही आपल्याला या समाजामध्ये 400 वर्षानंतर देखील हे वाक्य, हा जो काही प्रमाण आहे ते अतिशय तंतोतंत लागू होतं, महत्वाचं ठरतं. कारण आजही आपल्या समाजामध्ये जातीपातीच्या नावाखाली, धर्माधर्माच्या नावाखाली, श्रीमंत गरिबाच्या नावाखाली भेद शिल्लक आहे. आणि अशा वेळी संत तुकोबारायांची ही गाळणी आपल्याला लक्षात घेऊन, तुकोबारायांचा हा गाळण्याचा स्वरूप लक्षात घेऊन ही गाळणी आपल्याकडे ठेवणं गरजेचं आहे. तर आणि तरच आपला समाज पुढे जाईल असं मला वाटतं. आणि जर शेवटी भाषणाच्या शेवटी जाता जाता मी एवढंच सांगेन, संत तुकाराम महाराज हे केवळ वारकरी संप्रदायातील एक संत नव्हते, तर ते वेदांना प्रमाण हे डोळे झाकून न मानता त्यातील बुद्धीचा वापर करून, त्यांच्या बुद्धीचा आणि माणुसकीच्या तत्वांच्या कसोटीचा वापर करून त्यांना स्वीकारणारे होते. आणि हाच दृष्टिकोन, विज्ञानवादी दृष्टिकोन आपल्याला स्वीकारायचा आहे. तीच परंपरा, त्यांचा हा विज्ञानवादी दृष्टिकोनाचा वारसा आपल्याला पुढे न्यायचा आहे. तर आणि तरच संयोजकांनी मांडलेला हा विषय परिपूर्ण ठरेल असं मला वाटतं. कारण शेवटी जाता जाता एवढंच म्हणेल, धर्माचे पालन, धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, करणे पाखंड खंडन. धन्यवाद. रामकृष्ण.